हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा हा दिवस आनंदाचा, सुखाचा आणि समृद्धीचा जावोत एवढीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. भक्त हो, आज मी तुम्हाला आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वामींची अक्कलकोटमध्ये घडलेली एक अघटित लीला सांगणार आहे. आजही अक्कलकोटमध्ये स्वामी साक्षात रूपी असल्याचा हा दिव्य चमत्कार. खरं तर जेव्हा मी हा अनुभव ऐकला, काळजात धडधड आणि डोळ्यातून अश्रू येत होते. तुम्हाला हा अनुभव ऐकताना नक्की काय वाटले ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करून मला नक्की सांगा. भक्तांनो, आज मी तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे हा वर्धा येथील स्वामी सेवेकरी ताई सौ कल्याणी पष्टे या ताईंच्या आयुष्यामध्ये घडलेला आहे. आजचा आपला हा संपूर्ण स्वामी अनुभव ऐकण्यासाठी फक्त आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत स्किप न करता व्यवस्थित बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. तर पुढील संपूर्ण घटना ही सौ कल्याणी ताई यांच्याच शब्दात. ताई म्हणतात, अज्ञविन काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. याच वाक्यांप्रमाणे आलेली ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी प्रचिती. मी सौ कल्याणी पष्टे, मूळ मुंबईचे आहे, मात्र माझं सासर हे वर्ध्यात असल्याने आम्ही इकडेच राहतो. हा अनुभव अगदी आत्ताचाच, फक्त पंधरा दिवसांपूर्वी माझ्या आयुष्यात घडलेला हा प्रसंग. खरं तर मी खूप लहान होते, तिथून मी श्री स्वामी सेवेत होते. लहानपणापासूनच माझी आई, माझे बाबा आणि माझा भाऊ आम्ही सर्वच स्वामींची पूजा करत. आमच्या घरामध्ये खूप जुना स्वामींचा फोटो आणि पितळेची मूर्ती आहे. न चुकता त्या मूर्तीवरती गुरुवारी आम्ही स्वामींना अभिषेक घालत. न चुकता प्रत्येक गुरुवारी आम्ही दादरच्या स्वामी मठातही जात असत. पुढे लग्न झालं आणि मी वर्ध्यात आले. खरं तर इथलं वातावरण थोडंसं वेगळं होतं.
कारण इथे कुणीही स्वामी सेवेमध्ये नव्हतं. मात्र मी श्री स्वामी समर्थ महाराजांची एक मूर्ती इथे वर्ध्यामध्येही आणली होती आणि ती मूर्ती नेहमीच माझ्या रूममध्ये असायची. मी दररोज जशी जमेल तशी महाराजांची सेवा करायची. अनेक वर्ष मी स्वामींची मला जशी जमेल तशी आणि श्रद्धापूर्वक सेवा केली. खरं तर सगळे चांगले आणि सुखाचे दिवस सुरू होते. मात्र एके दिवशी माझ्या घराला, माझ्या संसाराला नजर लागली. अचानक घात झाला. माझ्या मिस्टरांचं माझ्या मिस्टरांचा वर्धा रेल्वे स्टेशनवर एक मोठा अपघात घडला. रेल्वेच्या धडकेत ते ट्रॅकवर कोसळले आणि तिथून ते दोन वर्ष कोमात होते. खरं तर एका विचाराने अगदी मरणच पावले होते. फक्त नाकात आणि तोंडात नळ्या होत्या, डोळे बंद होते, कुठून एक छातीची धडधड सुरू होती, बाकी सर्व काही बंद होतं. दोन वर्ष आम्ही अथांग प्रयत्न केले, मात्र काहीच अनुभव आला नाही. मी स्वामींचीही खूप सेवा केली, मात्र स्वामींचीही साथ मला मिळत नव्हती. मी अकरा गुरुवार केले, एकशे आठ सारामृत केले, सलग सात महिने मी गुरुचरित्रही केले, पण काहीच अनुभव येत नव्हता. शेवटी नातेवाईक, शेजारी सगळ्यांनी सांगितलं की तो जगेल हे डोक्यातून काढून टाक, आता कुठलीही आशा मनात ठेवू नको, त्याचं आयुष्य हे इतकंच असेल हे तू स्वीकार. पण ताई म्हणतात, माझं मन ते स्वीकारत नव्हतं, मला ते सहनच करता येत नव्हतं. आमच्या लग्नाला फक्त दहा वर्ष झाली होती. माझा संसार मला सुखाने करायचा होता. मला आयुष्यात माझ्या नवऱ्याची साथ हवी होती. त्या दिवशी मी खूप खचले होते. मी स्वामींसोबत भांडत होते. मी स्वामींना खूप बोलली, तुम्ही खोटे आहात, दगड आहात, म्हणून स्वामींवरती चिडली. त्या दिवशी रात्री मला स्वप्नात अक्कलकोट आलं आणि स्वामींनी माझ्यासाठी एक गाडी पाठवली आहे, त्यात बसून मी अक्कलकोटचा प्रवास करत आहे, असं अगदी रात्रभर ते स्वप्न मला पडलं होतं. मला त्या स्वप्नाचा अर्थच लागत नव्हता.
ताई म्हणतात, बरोबर हे स्वप्न मला मंगळवारी पडलं आणि त्याच्या पुढच्याच मंगळवारी एक छोटासा चमत्कार घडला. खरं तर आमची इनोव्हा व्हॅन आहे आणि ती लांबच्या ठिकाणी भाड्यासाठी जाते. ज्या लोकांना बाहेरगावी परगावी जायचं असेल तर त्यांच्यासाठी ही इनोव्हा व्हॅन अवेलेबल असते. त्या मंगळवारी जे भाडं लागलं ते अक्कलकोटचं होतं. परगावी असणारेच एक दादा होते, त्यांची अक्कलकोटमध्ये ट्रान्सफर झाली होती आणि त्यांचं साहित्य नेण्यासाठी त्यांनी आमची गाडी भाड्याने बुक केली होती. ते अक्कलकोटला निघाले होते आणि ते एकटेच होते, म्हणून मी सुद्धा त्यांच्यासोबत अक्कलकोटला जाऊन येऊ असं ठरवलं. आणि खरं तर माझ्या स्वप्नात आलं तसंच, पण न कळत त्या दिवशी मी अक्कलकोटमध्ये पोहोचले. तिथे गेल्यावर पहिल्यांदा असं वाटलं की स्वामी जणू माझी वाट पाहत बसले होते. गर्दी खूप होती, मात्र दर्शन छान झालं. त्यानंतर मी अक्कलकोटच्या समाधी मठात गेले. तिथे मला एक वयोवृद्ध व्यक्ती भेटली, ज्यांनी मला माझ्या हातात एक तीर्थाची बॉटल दिली आणि त्यांनी मला सहज सांगितलं, हे तुझ्या पतीला दे, तुझं भाग्य उजळेल, तुझा संसार फुलेल. मी दोन मिनिटं त्या बॉटलकडे बघत शांत होते, कारण मला काय बोलावं सुचेना. नंतर मी विचार करू लागले, हे तीर्थ त्यांनी मला का दिलं असावं आणि त्यांनी हे माझ्या पतीलाच दे असं का सांगितलं असावं? त्यांना कसं माहिती असणार की ते कोमात आहेत? त्यांना कसं माहिती असणार की माझा संसार मोडला आहे? ताई म्हणतात, डोक्यात अनेक विचार आले आणि हे विचारण्यासाठी मी त्या व्यक्तीला सगळीकडे शोधू लागले, मात्र ते मला कुठेही दिसेना. शेवटी मी ती बॉटल माझ्या पर्समध्ये ठेवून महाराजांचं छान दर्शन करून जायला निघाले. घरी येऊन दोन दिवस झाले, पण ते तीर्थ मी पतीला द्यायला विसरले. त्या रात्री पुन्हा एकदा मला स्वप्न पडले आणि त्या स्वप्नामध्ये स्वामी मला ते तीर्थ माझ्या पतीला देण्यासाठी सांगत होते. मी अगदी सकाळीच खडखडून उठले, स्नान केलं आणि त्याच्यानंतर ती तीर्थाची बॉटल मी पर्समधून काढली आणि त्यातलं थोडंसं तीर्थ मी पतीला पाजले. खरं तर मला ते त्यांना द्यायचे नव्हते, कारण ते कुठले तीर्थ होते, काय होते मला काहीही माहिती नव्हते. फक्त स्वामींच्या विश्वासाने मी त्यातील थोडेसे तीर्थ हे माझ्या पतींना नळीद्वारे दिले आणि त्या एका क्षणात मला त्यांच्यात काहीतरी हालचाल होताना दिसली. ताई म्हणतात, तुमचा विश्वास बसणार नाही, पण मी हे अनुभवलं, मी स्वतः हे बघितलं. त्यानंतर नंतरचा संपूर्ण दिवस हा माझा कामात गेला. रात्री मी पुन्हा माझ्या पतीला ज्यूस देण्यासाठी गेले आणि जेव्हा मी पाहिलं तर माझे पती त्यांचा उजवा हात हलवत होते.
त्यांचा एक डोळाही उघडला होता. त्या दिवशी चमत्कारच झाला. माझे पती दोन वर्षातून कोमातून बाहेर आले. ताई म्हणतात, खरं तर पहिले सहा महिने ते हॉस्पिटलमध्ये होते, मात्र त्यानंतर ते घरीच एका रूममध्ये होते. गेले दीड वर्ष माझे पती हे एका जागी आणि एका बेडवर झोपून होते. जशी त्यांची हालचाल मला दिसली, मी डॉक्टरांना सांगितलं. डॉक्टर फक्त अर्ध्या तासात घरी आले आणि त्यांनीही चमत्कार घडल्याचेच सांगितले. त्या दिवशी ते हालचाल करू लागले. पुढच्याच अगदी दोन दिवसात ते कोमातून बाहेर आले आणि आता ते व्यवस्थित बरेही झाले. हे घडले ते फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ कृपेमुळे. त्यानंतर मला कळून चुकले, मला ते स्वप्न का पडले. मला स्वामींनी स्वतः अक्कलकोटला नेले आणि त्या समाधी मठात त्या वृद्ध महाराजाच्या रूपात मला स्वामींनी आशीर्वाद दिले. माझ्या पतीचे प्राण परत आले. खरंच अशक्य ही शक्य करतील स्वामी या वाक्याची आम्हाला प्रचिती आली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. खरंच भक्तांनो, अंगावरती काटा आणणारा, अगदी हृदयाचे ठोके चुकवणारा हा अत्यंत दिव्य आणि चमत्कारिक अनुभव आहे. तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असे सुंदर अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे असे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील.